मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलो आहे, दीपक पाटील, आणि मी आलो आहे आज एलमवस्ती नागमठाण. तर आपण सर्वात प्रथम शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ.
पांडुरंगभाऊ चामे.
तर पांडुरंग भाऊ यांना गेल्या वर्षी आपण जवळजवळ 5 एकर उन्हाळी कांद्यासाठी आणि 6 ते 7 एकर ऊसासाठी खत दिलेलं होतं. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की आता त्यांनी जवळजवळ 5 एकर अगोदर घेतलेलं आहे आणि 5 एकर आता नंतर घेतलेलं आहे उन्हाळी कांदे टिकण्यासाठी. तर गेल्या वर्षी कांदे कसे टिकले, तर त्यांच्याकडनं जाणून घेऊ आपण.
कांद्याचा नमुना आहे तुमच्याजवळ.
तर हे बघा, आता कांद्याचं थोडी चालू आहे आणि आजची तारीख आहे जवळजवळ 18, तर 18/1/2024, तर 18/1/2024 पर्यंत बघू शकताय कांद्याला कलर, क्वालिटी आणि हा उन्हाळी कांदा आहे गेल्या वर्षाचा टिकलेला. तर कांद्याची पत्ती अजून शाबूत आहे, डबल पत्ती माल आहे, अजून टणक माल आहे.
गेल्या वर्षी
तर याच्यावरूनच समजतं की कांद्याला या खताचे कसे रिपोर्ट आलेले आहे. आणि गेल्या वर्षी आमच्या यूट्यूबवरून व्हिडिओ पाहिलेले होते आणि बऱ्याच शेतकरी बांधवांना आपण इथं माल दिलेला होता. तर त्यांचं दुय्यम अन्नद्रव्ययुक्त खत येतं आपलं, बॅक्टेरियायुक्त, जे जमिनीतील घातक बुरशी कमी करून अपटेक वाढवण्यासाठी कार्य करतं दुय्यम अन्नद्रव्ययुक्त खत आणि बुरशीजन्य. तर याच्यामध्ये बोनमिल पावडर येतं, ऑर्गॅनिक कार्बनयुक्त सिलिकॉन बेस धरती महाधन येतं, कांदा स्पेशल येतं, त्याच्यानंतर पोटॅश आणि बायोपॉवर 6 प्लस मायक्रोरायझा. तर असे 6 प्रकारचे बेसल डोसे हे ऑल क्रॉपसाठी चालतं. जसं की आपण द्राक्ष बागेला टाकू शकतो, डाळिंबाला टाकू शकतो, मोसंबीला टाकू शकतो, ऊसाला टाकू शकतो, कांद्याला टाकू शकतो. तर बरेच शेतकरी बांधवांनी आमचे खतं ज्यांनी ज्यांनी वापरले तर त्यांचा चांगला रिस्पॉन्स मिळतोय. आणि ते कशामुळं की कांद्याला चांगले रिपोर्ट मिळता म्हणून. तर आपण त्यांना आता जवळजवळ त्यांनी गेल्या वर्षी वापरलं म्हणूनच 9-10 एकराला गेल्या वर्षी ऊसासह वापरलं, चालू वर्षी आता कांद्याला 10 एकरासाठी घेतलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं गेल्या वर्षी?
भारी रिझल्ट आला ते.
100% रिपोर्ट आला.
म्हणजे काय त्याचेच कांदे ना.
आता हे बघा, हे टिकाऊ कांदे आहेत गेल्या वर्षाचे आणि आम्ही खत टाकायला आलेलो आहेत. अगोदर 5 एकराला दिले गेलेलं आहे, नंतर परत आता 5 एकरासाठी लागवड चालूच आहे रेग्युलर. तर इतर शेतकरी बांधवांनी पण एकदा अवश्य वापरून बघा. Jay Kisan Green India YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा की जे आम्ही शेतकरी बांधवांना चांगले रिपोर्ट काढून दिलेले आहेत. धन्यवाद.